अहो माय बाई सविता, तू तर झाडू करून राहिली आणि मला म्हणत की तयारी केली नाही. ओ सविता.
काय करतो माझ्या शांताबाई, त्यासारखं आहे का माझ्या घरी? तू इसून तर सगळं ऐकते ती. मैसून मैसून तर मी जे नाही म्हणीन ते अदरी करीन, अशी सून आहे मै. आई, झालीच नाही का झाडझूड करून तुमची? आणि लागले का तुम्ही गराने करणं सुनीचे?
नाही नाही गुड्डी, घराने ऐकायला कोणाला टाईम आहे हो बाई. मी मार्केटला चालली ना, त्या सासूला आवाज द्यायला आली, त्या सासून मला काहीच नाही सांगितलं.
ऐकला शांताबाई काय म्हणते का? तुला तर असं वाटते की सासून रिकामीच आहे तू घराणी करायसाठी. कधी सासूले बरं नाही पाहित तू.
सविता तू चालतं काय? मी चालली.
घे ये झाडणी, ने झाडात सगळं. चलो शांताबाई, मॅच काही ठेका नाही घेतला काही आतापर्यंत केलं, आता सून आली तरी मला राबवून घेऊन राहिली. चल त्या संग येतो मी.
चल गुड्डी, येतो आम्ही.
कर आता सगळे घरातले कामं, मी येईपर्यंत आली की ताटळून देजो आणि सगळं घासघूस करून माहिशाचे जेवढे कामं असतील सगळे करून घेतो तू. पाय माझ्या सासूले जोर येते कोणी असलं की. श्याम थांबा, नाश्ता देतो मी. का शांताबाई, काय ठरलं मग त्या साड्याचं?
माय सविता, त्या माझ्या पक्क केलं ना आपण दोघे मिळून साड्या आणू म्हणून. आता आता बदलली का तू? लक्षात ठेव सविता, नाही ते मोठा माला आणायला लावशील आणि बदलून जाशील काय? शांताबाई मी घेत नाही, शांताबाई मी तुला पार्टनर राहत नाही. आपण पहिलेच प्लॅनिंग करून ठेवल्या सगळी. आणि माझ्या पोराला सांगितलं नाही फोन करून, वाटायचं असं अजून डबल फोन करीन आणि बिल गिल देते तो सगळं. मस्त नवीन नवीन साड्या आणते ना सविता, कसे बी आपल्याला 5-5, 10-10 हजार रुपये उरतात. आपल्या सगळ्या ओळखीचे आता. आपण काय करत जाऊ, जरा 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 साड्या घेऊन एकेकाच्या घरी जात जाऊ ना.
हा शांताबाई, पण शांताबाई सध्या मापाचे पैसे नाहीत, मायावरचे पैसे तू भर.
बिचारे मायापाशी होते नव्हते पैसे, नाही सगळे दिले हो त्या मनीषाच्या तब्येतीसाठी. आता शकुनाबाईला मागतो मी संध्याकाळी. बर पाहिजे, नाही तर मग घाटाला शांताबाई मी पैसे देत नाही अशी करशील काय माय, आणशीन बाई मार खायची.
नाही ना शांताबाई, चल. माय बाई, का शांताबाई काय म्हणते हो मनीषाची तब्येत?
कौशल्याबाई तब्येत गिब्येत सगळं चांगलं आहे. राणी काय म्हणते? आणि का कौशल्याबाई, तू तर म्हणस की माझ्या बहिणीनं चांगला पोरगा पाहिला लग्न करायसाठी राणीचं. आता दिवाळी झाली की राणीचं लग्न करून टाक बाई, ठेवू नको बरं तू.
शांताबाई कोण अशी म्हणतो तू? ठू नको तू, मै पोरगी होय, मी पाहत बसीन. मै पोरगी कमायची आहे, रिकामी आहे काय? त्या पोरीसारखी होती काय रिकामी? म्हणून त्या डबल लवकर लग्न करून टाकलं पोरीचं. मै पोरगी माहिती आहे सगळं घर चालवते, मा राणीच्या भरोशावर घर आहे सगळं. तुला काय माहिती आहे? लग्न करून टाक, लग्न करून टाक.
माय बाई का हो कौशल्य, मॅट की तू? तू या घर चालवण्यासाठी तिचा संसाराचा सत्यानाश करतो काय?
मायच्या जातीनं असं सोसलं नाही पाहिजे कौशल्या, तुला सांगतो मी. तिचा संसार बसू दे ना. अहो माय बाई, म्हणून तू लग्न करून राहिली पोरीचं. मी म्हणून राहिली माय बाई, एवढं वय झालं राणीचं लग्न करत लग्न करत. पण हे चुकीचं आहे तुझ्या कौशल्याबाई. अशी सोच पाहिजे नाही मायची बापाची. ते पोरगा काय करते? पोराला कमायला लावणं. पोरगा दारू पिऊन पडते आणि पोरीच्या माता जगता तुम्ही नवरा बायको. शोभते तुम्हाला? किती वय होऊन राहिलं तिचं, लग्न करून नाही राहिली. लोकांचे संसार खराब होतात ना मग.
शांताबाई, शिल्लक बोलू नको तू. तुला काही म्हणून नाही राहिली मी ना. माई पोरगी त्या घरी जेवायला नाही येत रोज. वारे वा लोक, स्वतःचं पावा आपण, चले दुसऱ्याच्या पायाले. माई पोरगी मी पाहिन लगन काही करायला लागते आणि इलेच घरी झाली.
पाहिलं सविता, अशा माया असतात. आणि काय त्या पोरीले म्हणून फायदा आहे सांगतोस बरं. पोरीचा पगार गोड लागते, तिचा संसार खराब करून राहिली. स्वतः घरातल्या घरात राहते, जाणं म्हणा कामाले, खसं खसं काम कर, खसं खसं खाय घरांदी. पोरीच्या माता काय जीवन जगतं.
हाव ना शांताबाई, मला तर नवलच आली तिची कौशल्याबाईची, म्हणूनच तर लग्न मग करून राहिली. शांताबाई, त्या राजाला बचवून ठेव. तुला सांगतो मी, राजाला आणि राणीला मी लय वेळा पाहतो.
नाही नाही, माय आळ सट्टा देऊ दे फक्त दिले. सांगतो त्या राणीले मग मी अजिबात उभं नाही करत कोणत्या गोष्टीनं. तुला सांगतो सविता, आईचंच लक्ष पाहिजे लेकरावर. बाप तरी घराच्या बाहेरच असते, कमाई करून येण्याचा, बाहेरचा पायाचा, पण घराच्या अंदर तर मायच पाहिजे की नाही. अशी माहीत असते तर बस सत्यानाश करून टाकते पोरीचा.
मनीषा, खरं सांग ना मग, माझ्या घरी येतं काय तू 8 दिवस? ये ना, येशील तर. जाऊ दे, आईचं काही टेन्शन घेऊ नको. नाही नाही सविता ताई, पप्पू आता माझं चांगलं लक्ष देऊन राहिले. नाही तर पहिले बोलत बिना चालत बिना जास्त. आता मग जेठानी घरी नाही की नाही, मला चहा आणून देतात, आईनं स्वयंपाक केला, जीव घातलं. मनीषा, ते जेठानी तर लागला काय पता? पोलिस गेले चालते काय घरी अजून? नाही ताई, कोणी नाही आलं. आता मग ही लय सेवा करून राहिले, पण मी समजली तिले सोडवायसाठीच करून राहिले हे. मी मागं केस घेतली पाहिजे म्हणून. पण तुला सांगतो सविता ताई, मी केस मागं कधीच घेणार नाही. हा मनीषा, बरोबर आहे. आणि काही काम पडलं फोन करजो. हा ठीक आहे, ठीक आहे सविता ताई. जमला आता. मी बी मायाले बोलली, विचारच करत राहे म्हणा. माय बाई, कधी बी पाहिजे तर माई आई पोरीले असंच करते, दोघीले बी. आई आल्या काय घरी काय नाही?
पण मनिषाचं शोभलं काय असं जेठानीला जेलात टाकणं, डायरेक्ट नाव सांगून दिलं. नाही नाही, हे चुकीचं केलं मनीषानं. किती प्रेमानं वागते सुलोचना मनीषासोबत. चल मी म्हणूनच पाहतो मनीषाले. माझ्या नाही रावला चालला आता, नाही तर थांब पप्पू लिहू दे. पप्पू इकडे ये बरं.
आई काय झालं? कोण आवाज देऊन राहिली 17 वेळा?
का रे पप्पू, सांग तूच सांग, मनिषाचं हे शोभलं काय? डायरेक्ट नाव सांगून दिलं सुलोचनाचं. एखादी म्हणते की आपला जीव वाचला ना, आपली बहिणीसारखी जेठानी आहे हे. पप्पू ती बायको होय, सांग ना समजून काही.
आई मी तोच तर प्रयत्न करून राहिलो, तू शांत राही ना. वहिनीचा फोन आलता मले, वहिनी मामाच्या घरी आहे, पोलिसाला माहित बी नाही. आणि तुला सांगतो पोलीस आलते काल आपल्या घरी.
हो माय बाई, मग घरी काय सांगितलं?
आम्ही सांगितलं घरी नाही आहे, कुठे गेली आम्हाला माहित नाही. आई सांगू नको मामाच्या घरी गेली म्हणून.
मी सांगत नाही, तू मनीषाले पटव, मनीषाले म्हणा तिच्या हातपाय जोड, नाही तर मी हातपाय जोडतो. तिने म्हणा केस मागं घे म्हणा मनीषा, आता नवरात्र आहे, आपल्या मुल्यात देवी बसते, लोक काय म्हणतील?
तू शांत राह.
अहो माई बाई, पोलीस आलते म्हणते घरी, सांग काय करतो. चल बरं मी जातो सविताच्या घरी. शांतीची मैत्रीण सविता ते आहे जराशी चापा डवली, तिले म्हणून पाहतो, म्हणून पाय म्हणून शांतीले, शांती तिले म्हणीन. मला माहित आहे ना सगळी दोरी शांतीच्या हाती आहे. शांताराम, शांती कुठे गेली वा?
कोण आहे हो?
कुठे गेले? ओवी, ओजस, येले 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 बाळा येले.
अरे शकुना आत्या, तुम्ही कधी आले?
आता चालेल सविता मी. कुठे गेली ती सासू? सासरे नाही ते घरी?
नाही नाही, बाबा आहेत ना, आताच आले बाहेरून. अरे मी म्हणूनच राहिलो, शकुनाबाईचा आवाज येऊन राहिला. शकुनाबाई, मी तर त्या घरा इकडे गेलतो, ते दरवाजे बंद होते म्हणून मी वापस चालले आलो. बाबा पोलीस चक्रा मारत असतील ना, म्हणून दरवाजे बंद करून ठेवतात. मला सांगितलं त्या शेजारच्या काकून, काल तर म्हणजे कुलूप होतं बाहेरून. होता ना शकून ते बाहेरून कुलूप लावलं पप्पून, लावलं ना?
हाव माय, लावलं होतं. सविता लय त्रास होऊन राहिला आम्हाला पोलिसाचा. सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ पोलिसा चक्रा मारून राहिले सविता.
हे तर शुकर माना तुम्ही शकून आत्या, फक्त माझ्या बहिणीने एकीच नाव घेतलं, तुमचं शंकर दादाचं पप्पूचं नाव सोडून दिलं. आणि शोभलं का तुमचं सुनीले करणं हे लोटून देणं विहिरींदी?
नाही माय बाई, मै सुन्ने लोटत व सविता, त्या तिचा स्वभावच नाही पाहिला सविता. तू म्हणशील तू आईली माहिती आहे, मनीषा घरी नसताना त्या आईसाठी तिने किती चांगला चांगला स्वयंपाक खाऊ घातला त्या आईले.
आई खाऊ घालणं सगळं काही नसते, घरातल्या लोकांची चांगली वागणूक पाहिजे. कोण पप्पू असा वागते?
हे बाबा होत ना, सोयरीक करून दिली, त्यात ते माझे आई बाबा बी ऐकत ना, पण माझा अजिबात विरोध होता, अजिबात माझी इच्छा नव्हती पप्पूसोबत मनिषाचं लग्न करायची. भावजे संग चांगला वागते हो नवरा तिचा, आणि तिच्या संग खराब वागते नवरा. शोभते काय तुम्हाला असं? शिकवा ना तुमच्या पोराले जरासं. सविता, खबरदार माझ्या बहिणीला असं बोलशील तू तर. बाबा, माझ्या बहिणीला त्रास दिला, मी तर बोलीनच. तसं नाही शकून आता, तुम्हीच काय कमी आहे काय? तुम्हाला जर माझ्या बहिणीनं असं काही केलं असतं तर तुम्ही सगळे जेलात टाकलं असतं आम्हाला. आता लढून पडून खरं नका दाखवून देऊ भावासमोर. पाय शांताराम, सासू तशी सून, सासूही बोलते सूनही बोलते. आता चल बेना खाली. मी मोठी आशा घेऊन आली होती, माय शांतारामले सांगेन, माया सुनीच्या मागची केस काढून घेईन, या आशेनं आलते रे मी. काही गरज नाही काढून घ्यायची, गुन्हेगाराले सजा झालीच पाहिजे. आज तिनं असा प्रयत्न केला, उद्या माझ्या बहिणीला विष देईन. सविता, शांत राह ना तू आता. कोण बोलून राहिली एवढं? तुझी सासू तशीच बोलते आणि तू तशीच शिकली काय बोलणं माझ्या बहिणीले? कोणीच बरं नाही पाहत काय ते सांगू नका मला तुम्ही काही. माझ्या बहिणीला असं कोण केलं विचारा त्याले तुम्ही.
अरे शकुनाबाई, तुम्ही लढून राहिला?
घे, सुनीची कमी पडलीस ना बोलणं सासू पुरी करते. बोल बोल शांती, तू बी बोल माझ्या बहिणीला, घे बोलून.
अरे काय झालं सविता? शकून आता आपल्या घरी? अरे बापरे. पहा मंडळी, पाहिलं ना सासू सुनीला सगळ्यासाठी कशी चकरा मारून राहिली, पोलीस तिच्या घरी चकरा मारून राहिले. थांबा ना तुम्ही एक दोन दिवस, कसे पोलीस शोध लावतात तिचा आता. मंडळी व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल Subscribe करा. उरलेला भाग आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवू. आता काही जणांचे नावं घेऊ. केगाबाई नामदेव शेंडे, पुष्पा पवार, पुष्पा पांडे, सीमा पाटील, रेणुताई गावंडे, नर्मदा जालिंदर बेडके, पूजाताई सोईतकर, रंजनाताई इंगोले, रुमा सरवदे, विक्रोली मुंबई. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या.